आळंद येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते डॉक्टर राम भालचंद्र वकील साहेब, नाव काय, सुभाष लांडे साहेब आणि आमचे राम बाहेती साहेब हे आलेले आहेत.
भालचंद्र.
त्यांची ही आज आळंदला धावती भेट आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये एका हमालाचं वाढदिवस होतं, त्यानिमित्ताने आणि मुलांना श उर्दू शाळेच्या मुलांना वह्या वाटप केल्या यांच्या हस्ते. यांचे आपण या आजच्या लोक लोकसभेच्या इलेक्शनबद्दल यांना आपण विचारू तर तुमची काय भूमिका राहणार आहे भारतीय कम्युनिस्ट पक्षाची, याबद्दल यांचे विचार आपण घेऊया.
सर्वप्रथम आळंद गावामध्ये उर्दू माध्यमाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमधल्या मुलींना आणि मुलांना वह्या आणि पुस्तक वाटपाचा कार्यक्रम एका आमच्या हमाल कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्त करता आला, याचा खूप आनंद व्यक्त करतो. याचबरोबर अल्पसंख्याकांसाठी सच्चर कमिटीच्या अहवालानंतर त्यांची जी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बिकट आहे हे लक्षात घेऊन सरकारने ज्या काही योजना सुरू केल्या होत्या त्या या नवीन सरकारने बंद केलेल्या आहेत, त्याबद्दल त्या सरकारचा निषेध करतो आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की अल्पसंख्याक समाजामधल्या लोकांना मुलांना शिक्षण घेणं शक्य व्हावं म्हणून ही स्कॉलरशिप परत सुरू करण्यात यावी. तशीच दिल्लीमध्ये मौलाना आझाद संस्था जी होती की जी उच्च शिक्षणासाठी अल्पसंख्याक मुलांना मदत करायची, तीही सरकारने बंद केलेली आहे. म्हणजे थोडक्यात अल्पसंख्याक आणि दलित समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा डाव ह्या सरकार करत आहे आणि म्हणून ह्या सरकारच्या विरोधात लोकांना वास्तविक परिस्थिती सांगून घटनेचे पायमल्ली हे सरकार करत आहे आणि घटनेचं रक्षण करण्यासाठी भाजप सरकारचा पराभव करणं किती आवश्यक आहे हे सांगण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या गावात जाऊन मिटिंगा घेतो आहोत. आळंदमध्ये या निमित्ताने आम्ही आम्हाला लोकांना हेच आव्हान करू की एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशामध्ये जी घटना आली, बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्फत जी घटना आली, त्या घटनेमध्ये हा देश सगळ्या जाती धर्माचा आणि धर्मनिरपेक्ष देश राहील अशी ग्वाही देण्यात आली होती. परंतु ही घटना आणि या घटनेची मूल्य नष्ट करण्याचा प्रयत्न हे मोदी आणि भाजप सरकार करत आहे आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनतेने जागरूक राहून या सरकारचा पराभव केला पाहिजे अशी आमची मागणी.
हा राम बाहेती सर दोन शब्द बोला. हा वकील साहेब बोलतील, बोला बोला.
कॉम्रेड सुभाष लांडे, आमचे राज्याचे सेक्रेटरी.
हा सुभाष लांडे साहेब बोलतील, दोन शब्द बोला.
अ, येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाने भाजप हटाव देश बचाव अशी घोषणा घेऊन जवळजवळ एक वर्षभर आम्ही या भाजपच्या सरकारचे जे जनविरोधी धोरणं आहेत याच्या विरोधामध्ये आम्ही काम करत आहोत. भाजप सरकार जर परत आपल्या देशात आणि राज्यात जर आलं तर आपल्या समस्या आणखी तीव्र स्वरूपात होणार आहे. कारण भाजप सरकार निवडून आणण्यासाठी ज्या भांडवलदारांनी हजारो कोटी रुपये खर्च केलेले आहेत त्यांच्यासाठीच हे सरकार काम करत आहे असं आत्तापर्यंत सिद्ध झालेलं आहे. आठ दिवसापूर्वीच माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे इलेक्ट्रॉल बॉन्ड भाजपने उद्योगपतींनी भाजपला जे हजारो कोटी रुपये ते इलेक्ट्रॉल बॉन्डच्या मार्फत दिलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत आणि त्याचा हिशोब द्यावा असं एस बी आयला ज्या बँकेमार्फत हे बॉन्ड दिले आहेत त्यांना जाहीर करून सांगितलेलं आहे. ते बॉन्ड हिशोब देत नाही स्टेट बँक म्हणून सुप्रीम कोर्टाने परत काल त्यांना सुनावलं आहे, तंबी दिली आहे आणि आज त्यांनी सायंकाळपर्यंत या बॉन्डचा हिशोब जनतेला दिला पाहिजे, जनतेचा तो अधिकार आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे.
तसेच भोकरदन तालुक्यामध्ये आणि सिल्लोड तालुका आणि फुलंब्री तालुक्यामध्ये सुद्धा भव्य स्वागत करण्यात आले जरांगे पाटलांचे.
याचा अर्थ असा होतो की भाजपने भांडवलदाराकडून पैसे घेतलेले आहेत आणि त्या पैशाच्या बळावर हे भांडवलदार उद्योगपतींचं हित पाहत आहेत.
ठीक पावणे अकरा वाजता जरांगे पाटील आळंद येथे आगमन झाले यांचे आणि भव्य स्वागत करण्यात आले.
त्याचा एक नमुना म्हणून पश्चिम बंगालमध्ये कोळशाची खाण खाजगी उद्योगपतीला दिलेली आहे की जे की आपलं भारत सरकार आणि त्या राज्यातल्या सरकारच्या सुद्धा त्या ठिकाणी या खाणीमध्ये सार्वजनिक उद्योग म्हणून त्या खाणी आहेत, त्यांना हे कंत्राट न देता ज्या उद्योगपतीने भाजपला पैसे दिले त्यांना या खाणी दिलेल्या आहेत. अशाच प्रकारे अनेक प्रकारचे उद्योग आणि व्यवसाय जे आहेत ते सार्वजनिक क्षेत्रातून चालण्याच्या ऐवजी हे सरकार भांडवलदाराकडून पैसे घेऊन आपले सार्वजनिक उद्योग मोडीत मोडीत काढून खाजगी व्यापाऱ्याला देतात. त्याचा परिणाम असा होणार आहे की बेकारांची संख्या आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार आणि खाजगी भांडवलदार ही नोकऱ्या कदापि देऊ शकत नाही. क कमी पगारावर कमी मनुष्यबळामध्ये त्यांना रोजगार उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये भांडवलदारांचं हित साधणारं भाजप या देशातून हटवणं हे सर्व नागरिकांचं प्रथम कर्तव्य आहे. जर आपल्या तरुणांना नोकऱ्या मिळायच्या असतील, आपले प्रश्न जे या ठिकाणी क क जटिल बनलेले आहेत हे प्रश्नाची जर सोडवणूक करून घ्या घ्यायची असेल तर या भांडवलदारांच्या आणि भाजपाच्या पासून मुक्त अशा पद्धतीच्या या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने विचार केला पाहिजे आणि भाजपच्या विरोधामध्ये आर एस एसच्या या संबंध जी यंत्रणा आहे याच्या विरोधामध्ये आपण मतदान केलं पाहिजे असं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं ठाम मत आहे. आणि ते त्या त्या पद्धतीनं आम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये ही भाजप हटाव देश बचाव ही मोहीम सध्या राबवत आहोत.
धन्यवाद साहेब. आम्ही आता असं ऐकत आहे का अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार. कारण का मोदी सरकारने गरिबांना धान्य फुकट दिलेलं आहे आणि धान्याच्या माध्यमातून काँग्रेसनं दोन रुपये किलो तो धान्य दिला होता. ते सरकार आजची केंद्र सरकार शेतकऱ्यांना फुकट देत आहे. पण आता यावेळेस लय शेतकऱ्यांचे ए पी एलवाले जे आहे त्यांचे नावं बंद आले झालेले आहे, त्यांना धान्य मिळत नाही, त्यांना पैसे पण मिळत नाही. तरी पण अबकी बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार. लाने सरांना मी विचारतो याच्याबद्दल आपण काय विचार देणार आहे?
माहिती
बाई हा बाईती सरांना.
एक तर काल आपण बघितलं की बऱ्याच दिवसापासून गाजावाजा होत असलेला सी ए ए कायदा मंजूर झालेला आहे. दुसरीकडं इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमानं जे हजारो कोटी रुपये भाजपच्या खात्यात गेलेले आहेत त्याची माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या एस बी आयला आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ती माहिती देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. तिसरी एक घटना कालची आहे की भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी आम्हाला चारसो पार करायचं ह्याच्यासाठी आहे की आम्हाला या देशाचं संविधान बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जवळ येते, रमजान आजपासून सुरू झालेला आहे आणि हे जे संविधानावरचे हल्ले आहेत, संविधान बदलण्याचं त्यांचं जे षडयंत्र आहे, जो उद्देश आहे तो पार करण्यासाठी हे चारसो पारची भाषा करत आहे. आमचे तीनशे सत्तर आणि उर्वरित तीस, हे तीनशे सत्तर कुठून आलं? तर तीनशे सत्तर कलम त्यांनी रद्द केलं. तो तीनशे सत्तर तीनशे सत्तर तीनशे सत्तर हा त्यांना प्रचार करत राहायचा आहे. एका बूथवर गेल्या वेळेसपेक्षा दोन हजार एकोणीसपेक्षा यावेळी प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर जास्त मतं वाढली पाहिजे. गेल्या वेळेसपेक्षा खासदारांची संख्या वाढून तीनशे सत्तर आले पाहिजेत. ते तीनशे सत्तर त्याच्याशी जोडत आहेत ते. आणि असं करून यांना काही करून दोन हजार चोवीसवर सत्तेवर आल्यानंतर यांना या देशाची घटना बदलायची आहे. सलोखा जो आहे, धार्मिक सलोखा, जातीय सलोखा तो बिघडवायचा आहे, ध्रुवीकरण करायचं आहे. आणि म्हणून आज सर्व जनतेचं एकमेव कर्तव्य असं आहे की कोण सत्तेवर येईल ते बघूयात, परंतु हे जे सध्याचं सरकार आहे, संघ आणि भाजपचं सरकार, त्यांना सत्तेवरून खाली खेचणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षानं संघ भाजप हटाव देश बचाव ही मोहीम केली. नंतर आमची कामगार संघटना जी आहे आयटक, त्यांनी मोहीम केली. कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत एक महिन्याची यात्रा काढून संघ हटाव भाजप बचाव, भाजप हटाव आणि कामगार बचाव. आता आमची एक मार्चपासून तेवीस मार्चपर्यंत बी के एम यूची म्हणजे भारतीय खेतमजूर युनियन जी आहे, लालबावटा शेतमजूर युनियन, त्याची मोहीम एक ते तेवीस मार्चपर्यंत देशभर होते आहे की जमीन बचाव, तुमचे घरकुल बचाव, आमचा रोजगार बचाव, मनरेगा बचाव आणि संघ भाजप हटाव अशी ती मोहीम सुरू होत आहे. आमचे कॉम्रेड मोबिन बेग बी के एम यूचे या महा फुलंब्री तालुक्याचे अध्यक्ष इथं आहे. आणि आम्ही काही कामानिमित्त धुळेकडे चाललेलो होतो. आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर भालचंद्र कांगो, राज्याचे सेक्रेटरी कॉम्रेड सुभाष लांडे, आणि मग जाताना आम्ही काही गावं करत आहोत, छोट्या छोट्या मिटिंगा घेत आहोत, कार्यकर्त्यांना आवाहन करत आहोत, जनतेनं आवाहन करत आहोत की दोन हजार चोवीसचे इलेक्शन जवळ आलेले आहे, कधीही आचारसंहिता लागेल आणि हे घटना बदलायला निघ निघालेलं सरकार, जाती धर्मात भांडणं लावायला निघालेलं सरकारला, त्या फॅसिस्ट सरकारला कसंही करून अगोदर खाली खेचा, नंतर बघूत आपण काय करायचं, पण हे सत्तेवर नाही राहिलं पाहिजे.
एक एक मिनिट, तुम्हाला एक एक प्रश्न, एका मिनिटाचा आहे प्रश्न फक्त. दोन हजार चौदा मध्ये केंद्रामध्ये जे आज जे सरकार आहे मोदीजी यांनी सांगितलं होतं एक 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 अकाउंट में पंधरा लाख रुपए आएंगे, ते आले नाही. हर एक को घर मिलेगा. जेसीबी चालवत आहे, अतिक्रमण जे लोकांनी शेतीमध्ये केलेले ते हिसकून घेत आहे आणि ते कोणाला तरी कंपन्याला विकत आहे. एवढे हे खोटं बोलून जर कधी सत्तेमध्ये आले ना, आज यांच्या हातामध्ये सत्ता आहे तरी पण जनता यांनाच मतदान करते का? ते ईव्हीएम मशीनची गडबड आहे का जनता भूलथापाला बळी पडत आहे? याच्यावर दोन शब्द बोला.
नाही, ईव्हीएम मशीन वगैरेचं बघूत आपण. ईव्हीएम मशीनचा विरोध देशभर सुरूच आहे, परंतु जनतेनं शहाणं होणं आवश्यक आहे. आता जनता ह्या मूलभूत प्रश्नावर बोलू लागल्यानंतर तुमची घरं वाचली पाहिजे, तुम्ही लढा केला, इथली साठ सत्तर घरं, गायरान वाचलं पाहिजे, तुम्ही लढा केला, शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं तुम्ही उदाहरण दिलं, हे सर्व आहे. या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यासाठीच जनतेमध्ये दिशाभूल करण्यात येत आहे जाती धर्माच्या नावानं. जनतेनं शहाणं होणं आवश्यक आहे आणि जनतेनं ह्यांना ओळखून त्यांना खाली खेचणं आवश्यक आहे. मूलभूत प्रश्न, रोजी रोटी का सवाल अलग है, राम रहीम बाद में. अगो अगोदर आमच्या हाताला काम आणि कामाचं योग्य ते दाम, मुलांना शिक्षण. आता जे सांगितलं होतं पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप तर सोडाच, त्या शालेय विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप देखील अल्पसंख्याकांच्या बंद होत चाललेली आहे.
बंद हो बंद.
त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न आहेत. जनतेने ह्या प्रश्नासाठी कोण लढतंय हे समजून घ्यावं. लाल बावटा लढतोय, कम्युनिस्ट पार्टी लढतोय, देशभर तुम्ही बघा रोजचे आंदोलन, संघर्षाचं राजकारण कोण करतंय गोरगरिबाच्या बाजूने, तर कम्युनिस्ट पक्ष करतोय. आणि म्हणून कम्युनिस्ट पक्षाचं आव्हान आहे जनतेला की त्यांनी हे मूलभूत प्रश्न समजून घ्यावे आणि ह्यांना जरा बाजूला सारावं. ही आपली प्राधान्यता आहे, प्रायोरिटी आहे, पहिलं काम हे आहे.
मागं पण तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, तुमची पार्टी झालेली होती, आज बी तुमचे आंदोलन दिल्लीच्या बॉर्डरवर चालू आहे आणि आपलं केंद्र सरकार त्यांच्यासाठी जे बाधा निर्माण करतं, एखाद्या दुसऱ्या देशातली फौज येते असं त्यांच्यासाठी बंदोबस्त केलेलं आहे, हे तुम्हाला कसं वाटतं?
तुमचा मुलगा इम्रान होता ना त्यावेळेस आमच्यासोबत बॉर्डरवर, कुठे तो आता?
अरे हे
त्यांना सांगा जरा सगळ्याला जागं करायचं आणि त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचं, तरुणांना जमा करायचं, असंच करावं लागेल. आम्ही हे छोट्या छोट्या गावात फिरतोय, तेच करत फिरतोय.
ओके साहेब, धन्यवाद धन्यवाद.
तुमचं इम्रानला सांगा. आओ मामा.
एक एक आमच्या हाताने दोघं तिघांच्या करून टाका, म्हणजे आम्हाला जायचे.
हे आहे शेख मुकीम शेख अहमद आणि भगवान पायगावन, आळंद ग्रामपंचायत सफाई कर्मचारी आणि शेख मुकीम हे आहे एक छोटासा कार्यकर्ता.
बाकी चेअरमन आहे.
यांच्या आज वाढदिवसाच्या अवसरवर जिल्हा परिषद शाळा आळंद येथील उर्दू शाळेमध्ये वह्या आणि पेनाचे वाटप करण्यात आले.
गेला.
त्यावेळेसचे छायाचित्र आपल्याला बघायला मिळत आहे.
या साहेब, तुम्ही या.
एक साइड में जाओ, पीछे आएंगे, सब आएंगे फोटो में, जाओ, चलो पीछे. अरे ये साइड दीवार से पीठ लगाओ, दीवार से बी, हाँ, दीवार से पीठ लगाओ.
बाबू आधी इथं टेबल टाका टाका शाल त्याच्या गळ्यात बाबाच्या.
डॉक्टर टाका.
हा, इकडे पहा. ते शाल टाकू दिवस माने.
हा, हात लावा शालला सर.
पहा तिकडे आता शालीला हात लावा.
तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
पहा तिकडे तिकडे. एक मिनिट, एक मिनिट, ते फोटो घेतात पत्रकार साहेबांनी. घ्या ते आता ते पेन वह्या काय.
देऊन द्या फटाफट, दोन पाच जणांना देऊन टाका जरा.
लाईन देऊ टाके सर, बच्चे लाईन से जबरदस्त पूरा ना हो. हाँ, एक बार उनको उनका
एक एक एक, बस बस.
हाँ,
चल घ्या.
खडे बारीक
इथं तिथं उभे राहत साहेब घ्या आणि पाठीमागे या.
सर, मी टाकतो तुम्हाला पाहिजे सर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
हम्म, इधर से अच्छा है ना लोकेशन.
हाँ चालेल, देख मुकीम का समझो.
बैठ बेटे,
हाँ, दूसरी.
देखिए.
हाँ, इधर देख भाई. घ्या ना, तुम्ही घ्या आता.
ये या साहेब तुम्ही. हा बेटे, या ना साहेब, तुम्ही या पुढे या ना, या पुढं, या पुढं.
वकील साहेबाच्या हाताने, वकील साहेब डॉक्टरला घ्या.
इधर खड़ी रहे बेटे, पकड़ी आदमी उधर देख. या साहेब, तुम्ही भी घ्या. ये एक जण, एक जण उभी राहा ना. कोण आहे? ये अरे ये. अरे सगळे जास्त आपली बी वाढवा टक्केवारी.
हाँ, चलो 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 चलो, एक लाइन से जिसने जाओ नीचे बैठो. उठो रे, ए जाओ.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
जा रहे तुम्ही.
बाकीचे आता चेअरमन देतील.
हा, चेअरमन देते ना, चालेल.
हो.
मला एक शब्द बोलायचं, फक्त एक शब्द बोलायचं तुम्हाला एकच.